नमस्कार मित्रांनो, मी एक फार मोठी Breaking News स्पष्ट करत आहे. Breaking News, एक मोठी बातमी, ही प्रलंबित मागणी पूर्ण होणार, 4 जून नंतर मिळेल आनंदाची बातमी. या संदर्भामध्ये टायटल आहे Breaking News, ही प्रलंबित मागणी पूर्ण होणार, 4 जून नंतर मिळेल आनंदाची बातमी. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची ही मोठी बातमी. आता राज्यातील कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठी बातमी मिळण्याची दाट शक्यता आहे. ही प्रलंबित मागणी पूर्ण होणार. तर कोणती मागणी पूर्ण होणार ते पाहूया. कर्मचाऱ्यांना 4 जून नंतर आनंदाची ठरणार आहे ही बातमी. तर बातमी पाहण्यापूर्वी चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी Active Education युट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शासकीय सेवेत कार्यरत असाल तर कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची ही एक मोठी अपडेट समोर येत आहे. खरं तर देशभर लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर विधानसभा निवडणुकीचा थरार सुद्धा रंगणार आहे. याच दरम्यान आता महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक सुरू होण्यापूर्वी शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी भेट मिळणार असल्याचे वृत्त समोर आले आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांची गेल्या अनेक वर्षापासून एक प्रलंबित मागणी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आता वर्तमान शिंदे सरकार ही मागणी पूर्ण करणार असा दावा केला जात आहे. आता मीडिया रिपोर्टमध्ये या संबंधित दाव्याबद्दल बोलले जात आहे आणि मीडिया सुद्धा अशा प्रकारचा दावा करत आहे. कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढू शकते असा मीडियाचा रिपोर्टचा मोठा दावा केला जात आहे. मोठा दावा केला जात आहे. सध्या राज्यातील अ, ब आणि क संवर्गातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षे आहे. तर ड संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे आहे. आता केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्याचे आणि इतर राज्यातील देशातील घटक राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र राज्य सरकार शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय देखील आणखी 2 वर्षांनी वाढवले पाहिजे अशी मागणी जोर धरत आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवले गेले पाहिजे तर राज्य कर्मचाऱ्यांच्या अनुभवाचा प्रशासनाला याचा मोठा फार फायदा होणार आहे. याचा विचार करता आता शासन सकारात्मक निर्णय घेऊ शकते असाही दावा केला जात आहे. शिंदे सरकार राज्य सरकार कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वरून 60 पर्यंत करण्याबाबत निर्णय विधानसभापूर्वी घेतला जाऊ शकतो असेही बोलले जाते. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्यातील कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे केले जाऊ शकते असा दावा केला जात आहे. तथापि सरकार खरंच ही मागणी सकारात्मक निर्णय घेईल का असाही प्रश्न पडला आहे. आता हे येणारे काळातच विशेष पाहण्यासारखे ठरणार आहेत. पुन्हा भेटूया Active Education युट्यूब चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस आनंदाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.